नसता सुटला. आदतचा एक आणि एक मध्ये लढत चालू आहे. निलेश भैया देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं भव्य दिव्य मैदान.
कसा यादचा रण संग्राम, दोघात लढा चालू आहे. कोणी बाजी मारली शेवटला? सुंदर अशी दोघात काटाकीर लढत झाली.
गट क्रमांक 1 मध्ये व्हिडिओ शूटिंगची मदत घेतली जाते.
वळा 2 वळा 1ला सिरसादवाडी यांचा राणा, 2ला कुळकजाई, 3ला वरुड, 4 वरती आवारवाडी, 5 वरती मसाईवाडी, 6 वरती करंडेवाडी, 7 वरती खिंडवाडी, 8 वरती कुरोले आणि 9 वरती किशोर निंबाळकर वरुड. हा या मैदानातला 2 सोडायचा आहे. गड क्रमांक 1चा निकाल दोघा सुंदर असे लढत झाली. त्या लढतीचा निकाल आता.